गोदावरी नदी संपूर्ण माहिती. गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी डोंगरावर उगम गोमुखातून झाला आहे. त्यालाच दक्षिण गंगा असेही म्हणतात. एकूण लांबी 1465 किलोमीटर आहे. तर आयोगाने 1450 किलोमीटर हे उत्तर बरोबर दिले आहे. महाराष्ट्रात गोदावरीची एकूण लांबी 668 किलोमीटर आहे. क्षेत्रफळ 3,13,389 चौरस किलोमीटर आहे. तर महाराष्ट्रात गोदावरीचे क्षेत्रफळ 1,53,779 चौरस किलोमीटर आहे. महाराष्ट्रातील मुख्य नदी खोरे हे आहे. संपूर्ण गोदावरी खोऱ्याने महाराष्ट्राचे 49% क्षेत्र व्यापले आहे. ते भारताच्या 10% आहे. तर ही महत्त्वाचे गोदावरी खोरे हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे नदी खोरे आहे. उपनद्या कोणत्या आहेत? तर उजव्या म्हणजे दक्षिणेकडून दारणा, प्रवरा, मुळा, बोर, सिंदफणा, बिंदुसरा, कुंडलिका, तेरणा आणि मांजरा आहेत. तर डाव्या बाजूने म्हणजेच उत्तरेकडून कादवा, शिवना, खाम, दक्षिण पूर्णा, प्राणहिता, इंद्रावती या नद्या आहेत. प्रवरा व मुळा नदीच्या संयुक्त प्रवाहावर नेवासे वसलेले आहे. येथे या दोन्ही नद्या गोदावरीस मिळतात. तर ही अशा प्रकारे गोदावरी माहितीची शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती आहे.